हाय हॅलो नमस्कार, नवीन एका आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर इकडे आज आपण अफलातून अँड फॅन्टॅस्टिक मस्त असे आपल्याला लेडीज हँड पर्स बन बनवणार बनवायचे आहे. तर इकडे बघा मी प्लॅस्टिकची गोणी घेतलेली आहे आणि एक माझ्याकडे ब्लाऊज पीस होता तो घेतलेला आहे साडीतला, तर तो साईडला ठेवलेला आहे. आता आपल्याला गोणी जी आहे ना ती आपल्याला पहिले कट करून घ्यायची आहे. तर इकडे एकोणीस इंच मी लांबी घेतलेली आहे आणि सतरा इंचाची रुंदी घेतलेली आहे. एकोणीस बाय सतरा सतरा बाय एकोणीस असा आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा मी दोन्ही साईडला खुणा करून घेतलेल्या आहे आणि आता मी कट करून घेते आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असतील. आणि कोणी थोडीशी जाड असल्यामुळे कैची थोडी नंतर इश्यू करते. तर इकडे बघा मी चौकोनी आकारामध्ये छान असं कट करून घेतलेलं आहे प्लास्टिकची गोणी आणि ती आता मी मोजून बघणार आहे किती आहे. थोडीशी एक्स्ट्रा आलेले आहे पाव इंच, तर तिथे मी खुणा करून बरोबर मापाची आपल्याला घ्यायची आहे. इकडे सुद्धा सतरा आणि तिकडे सव्वा सतरा भरलेला आहे, इकडे सव्वा न एकोणीस भरलेला आहे. तर मी बरोबर एकोणीस बाय सतराची घेणार आहे. तर एक्स्ट्रा आहे ते सगळं कट करून घेणार आहे. अजिबात आपल्याला एक्स्ट्रा म्हणजे आपलं जे मेजर बरोबर असलं ना तर एकदम छान होतं, नाही तर मग कमी जास्त झालं की मग इश्यू होतो. तर इकडे बघा मी चौकोनीमध्ये अशी फोल्ड करून घेतलेली आहे गोणी, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला ना आता ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे. तर मेन ब्लाऊज पीस आहे ना खूप छान आणि एकदम शायनिंग भारी साडीतलं काप ब्लाऊज पीस होता. तर इकडे बघा मी त्याच्यावरती एक साईडला ठेवून घेतलेला आहे आणि ते आपल्याला बरोबर मापानुसार कट करून करायचं आहे. तर इकडे ना थोडी इश्यू येते कैची जी आहे ना थोडासा प्रॉब्लेम देते प्लास्टिकच्या गोणीमुळे ना, मध्ये मध्ये हे करते वाट सोडते म्हणजे पट पकडत नाही पटकन. तर इकडे बघा मी कट करून घेतलेला आहे ब्लाऊज पीस मेन आणि आपल्याला अस्तरसुद्धा आता इकडे आपल्याला हे करायचं आहे, घ्यायचं आहे. तर माझ्याकडे ब्लाऊज शिवून जे शिर शिल्लक राहिलेलं अस्तर आहे ते मी घेऊ यूज करणार आहे. म्हणजे आपण हे फेकून द्यायची गरज नाही, ते सांभाळून व्यवस्थित ठेवायचं, तर त्याचा असा काहीतरी उपयोग होतो. तर इकडे बघा आकडा तिकडेच आहे अस्तर, तरीसुद्धा मी त्याचा आता काय करणार आहे ते व्यवस्थित जोडून वगैरे घेणार आहे आणि त्याचा मस्त आपण इकडे वापर करणार आहे. तर इकडे बघा मी गोणी जी आहे ना ते सगळं साईडला ठेवलं आणि आता इकडे प्लॅस्टिकची गोणी आहे ना ती अशी फो फोल्ड करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि ज्या साईडला बंद बाजू आहे ना त्या साईडला आपल्याला इकडे याला खुणा करून घ्यायचे आहेत, बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. दोन इंचाला मी खून करून घेतलेले आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये. बघा दोन इंच घेतलेलं आहे आणि वरच्या साईडला चार इंच घेतलेला आहे. तर पुढे पण मी तसंच चार इंच घेणार आहे आणि त्याला अशा पद्धतीने बॉक्स बनवून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असतील कशा पद्धतीचा बॉक्स घेत. ज्या साईडला आपण दोन इंच घेतले त्या साईडला थोडासा गोलाकार हलका असा आपल्याला गोलाकार शेप द्यायचा आहे आणि ते नंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघत असतील व्हिडिओमध्ये, तुम्हाला सुद्धा नक्की समजेल.
तर बघा मी अगोदर कट करून घेतलं चौकोनीमध्ये. आता जे आपण हलका गोलाकार जे शेप दिलेला आहे ना ते सुद्धा मी कट करून घेते. आणि इकडे आपल्याला थोडं छोटासा असा कट्स लावून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, छोटासा हलका असा कट्स लावून घ्यायचा आपल्याला. नंतर ज्यावेळेस आपण चेन वगैरे लावून झाल्यानंतर आपल्याला ज्यावेळेस जोडतो ना आपण, तेव्हा आपल्याला ते नंतर आपल्याला ते नंतर खून वगैरे करायची गरज नाही, बरोबर तिथे घेतलं की बरोबर होतं. तर ओपन केलेलं आहे बघा, असं दिसतं आहे ते ओपन केल्यानंतर ना. आत्ता आपण जे ब्लाऊज पीस आहे ना ते अंथरून घेतलेलं आहे. ब्लाऊज पीसवरती आता ते बरोबर आपण जे प्लॅस्टिकचं कट करून घेतलेलं आहे ते मापाचं ते टाकून घेते आहे. आणि आता ते आपण काय करायचं, आता साईडला ठेवून आता आपल्याला डायरेक्ट शिवायला जायचं आहे. तर इकडे बघा मस्त असं मी अस्तर वगैरे एकमेकाला जोडून घेतले, तुकडे वगैरे व्यवस्थित कट करून आणि एक्स्ट्राच घेतलं. आणि आता काय करायचं, अस्तर साईडला ठेवायचा आणि ब्लाऊज पीस आणि जी गोणी आहे ती आपल्याला शिवून घ्यायची आहे पहिला. आणि म्हणजे आपल्याला उलटवून घ्यायचं आहे ना, तर त्याच्यासाठी अगोदर हे चारी बाजूनी व्यवस्थित झटपट आपण शिवून घेऊ आणि नंतर पुन्हा भेटू आपण पुढे. इकडे बघा झटपट असं आपलं मस्त कट करून झालेलं एक्स्ट्राचं वगैरे होतं ते शिलाई वगैरे मारून. तर आपलं आपल्याला जे आहे ना मेन प्लॅस्टिकचा आणि मेन कपडा जॉईन केलेलं ते सरळ ठेवून अस्तर जे आहे ते उलट्या साईडला म्हणजे जॉईन केलेलं मध्ये गेलं पाहिजे असं घ्यायचं आहे. आणि एकसारखं मी टाकून घेतलेलं आहे व्यवस्थित, आपल्याला जसे आहे तशा त्या ह्याच्यामध्ये एक साईडला मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि दुसऱ्या साईडला सुद्धा मी शिलाई मारून घेते. ते एक्स्ट्राचं मी कट करून नाही घेतलं, आता नंतर शिलाई मारल्याच्या नंतर मी कट करेल, का तर ते एक साईडलाच घेतलं मी, साईडला म्हणजे दुसरं आहे ते त्या साईडला निघून एक साईडला नंतर कधीतरी आपल्याला ते कधीतरी ते सुद्धा कामाला येतं तुकडं. तर हे छोट्या छोट्या तुकड्यातून सुद्धा अफलातून आणि फॅन्टॅस्टिक काही काही होतं, एवढं सुंदर होतं, बापरे भारीच विचारसुद्धा आपण करू शकत नाही. दोन्ही साईडला कडेकडेने शिलाई मारलेल्या आहेत. आणि आता आपलं एक्स्ट्राच होतं ते मी कट करून घेतलं असतं, जास्तीचं होतं जरा जास्तच होतं ते, आणि आप उलटवून घेते आहे बघा व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच असतील. आणि आता आपल्याला इकडे दाब शिलाई द्यायची आहे. तर ज्यावेळेस आपण चेन लावणार आहेत ना त्या साईडला आपल्याला ते उलटवून घ्यायचं आहे, म्हणजे आतल्या साईडला टाकून वरून दाब शिलाई देऊन घ्यायची. इकडे सुद्धा आपण चारही बाजूला मस्त झटपट अशी शिलाई मारून घेऊन नंतर भेटू. तर इकडे आपलं छान असं झटपट शिलाई मारून एक्स्ट्राचं कट करून घेतलेलं आहे.
तर आता इकडे आपल्याला चेनसुद्धा घ्यायची आहे, पण चेन लावायच्या पहिला इकडे मी बेल्ट बनवून घेतलेले आहेत. तर आपल्याला एकोणीस वी एकोणीस साडे एकोणीस इंचाचे बेल्ट घ्यायचे आहेत, वीस इंचाचे घेतले तरी चालेल. तर इकडे मी मस्त डबल फोल्ड करून एका व्यक्ती ठेवून मस्त गोणी टाकून मध्ये प्लॅस्टिकची गोणीचा तुकडा टाकून मी ती बेल्ट बनवून घेतलेली आहे. तर एक इंचपेक्षा कमीच आहेत रुंदीला आणि लांबीला जे आहेत ना तर एकोणीस साडे एकोणीस आहेत. तर मला एकोणीस पाहिजे होते किंवा साडे एकोणीस ठेवले तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर इकडे बघा मी ते साईडला ठेवलं आणि आता आपल्या इकडे बेल्ट लावून घ्यायचे आहेत. तर अडीच इंचाला किंवा दोन इंचाला तुम्हाला जसं जसं आवडेल तसं त्याच्यानुसार तुम्ही खाली येऊन खुणा करून घ्यायचे आहेत आणि त्याचा मध्य करायचा आहे. तर मी सोपी पद्धतीने काय केलं, पूर्ण टेप टाकला आणि त्याच्यामध्ये अर्धा फोल्ड केला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि मध्याबरोबर खून केले, मध्यावरती खून केल्याच्यानंतर दोन्ही साईड, ह्या साईडला दोन इंच आणि ह्या साईडला दोन इंच असं दोन दोन आपल्याला बाहेरच्या साईडला यायचं आहे आणि खून करून घ्यायचे आहे. तर दुसऱ्या साईडला सुद्धा बघा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे करून कशा पद्धतीने मी करते आहे. मध्य करून घेतलेला आहे आणि दोन दोन इंच आपल्याला साईडला जाव जायचं आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर बघा व्हिडिओमध्ये मस्त असं आपण खुणा करून घेतलेला त्याच्यावरची, म्हणजे वाकडं तिकडं व्हायचं होऊ नये, व्यवस्थित असं छान फिनिशिंगमध्ये येईल. आणि या साडीचं एवढं कापड भारी होतं ना, शायनिंग होतं, खूप सुंदर होतं, पण थोडं चुरगटलेलं होतं त्याच्यामध्ये जरा थोडंसं ते वेगळंच दिसत आहे. तर असो, तर आता एक साईडला मी काय केलेलं आहे, आपण जिथे खून केली ती बघा त्याच्या अडीच इंचाला त्याच्यामध्ये थोडंसं एक इंच मी एक्स्ट्रा घेते, आपल्याला ते फोल्ड करायचं आहे. तुमच्या चॉईसने तुम्ही नाही घेतलं तरी चालेल. तर इकडे मी काय करणार आहे, एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती शिलाई मारून घेतलेला आहे खालच्या साईडला. आणि आपल्याला ते खालच्या साईडवरून काय करायचं आहे, त्याला व्यवस्थित लॉक करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला खालच्या साईडला छान असं फोल्ड करून त्याला अजून परत चौकोनीमध्ये शिलाई देऊन घ्यायची आहे. तर बघा एक साईडचं लावून झालं, एक साईडचं एक हे, आता दुसऱ्या साईडला सुद्धा मी मोजून घेते, कमी जास्त व्हायला नको, म्हणजे दिसताना सुद्धा आपल्याला छान दिसलं पाहिजे. असं शिवायचं म्हणून शिवायचं नाही, दिसताना सुद्धा खूप सुंदर अट्रॅक्टिव्ह दिसलं पाहिजे. म्हणजे आपल्याला पण असं वाटलं पाहिजे की काहीतरी शिवलंय छान असं, नंतर उगाच बोरिंग किंवा कंटाळा असं शिवायचं म्हणून असं नाही करायचं. व्यवस्थित छान असं शिवलं की छानच दिसतं. तर इकडे सुद्धा मी फोल्ड करून शिलाई चौकोनीमध्ये मारून घेतलेली आहे आणि धागे एक्स्ट्राचे आहेत ते सगळे कट करून घेते. एक तुम्हाला दाखवलं तसं दुसरं सुद्धा मी बनवून घेते आहे, म्हणजे आपला वेळ व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही आहे. तर बघा आता पुढे तुम्ही, तर बघा दोन्ही साईडला छान असे मी बेल्ट लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला लावायचे आहे चेन. तर इकडे आपण काय केलेलं आहे, आतल्या साईडला सगळं ते आहे ते उलटवून घेतलेलं आहे पलटी करून, त्याच्यामुळे आता काय नाही सरळ चेन ठेवायची आहे जशी आहे तशीच मध्ये टाकायची आहे आणि त्याच्यावरून कपडा ठेवून बरोबर अशी शिलाई द्यायची आहे. तर इकडे माझी लाईट गेलेली होती तर मी हाताने फिरवत होते, त्याच्यामुळे थोडं स्लो स्लो झालेलं आहे. आणि लाईट मी शिवाय बॅग बसल्यापासून दोन तीन वेळा गेली, त्याच्यामुळे मला खूप लाईटचा खूप राग आला. पण आता काही ऑप्शन नाही, ज्यावेळेस माझं पूर्ण शिवून झालं त्याच्यानंतर लगेच लाईट आली. तर असं सुद्धा कधी कधी होतं, देवसुद्धा आपली खूप परीक्षा घेत असतो. तर एक साईडला मी हाताने शिलाई मारून मारून घेतली, दुसऱ्या साईडला सुद्धा मी माराय मारून घेते आहे शिलाई. तुम्ही बघा आता ओपन करून घेते चैन आणि आता दुसऱ्या साईडला सुद्धा मी शिलाई मारून घेते. इकडे आपल्याला असं दाब शिलाई वगैरे द्यायची नाही, उलटवून साईडला वगैरे करून उलटवून वगैरे, तर जसं आहे तसं सरळ एक एक शिलाई मारून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच असतील. आणि इकडे माझा एक व्हिडिओ मिस झाला, मला असं वाटलं का पुढे तुम्हाला सांगेनच मी कशा पद्धतीचं ते. तर इकडे मला असं वाटलं का व्हिडिओ चालूच आहे म्हणून मी शिवते शिवते आणि लाईटमध्ये त्याच ह्याच्यामध्ये होती त्याच्यामुळे तर तो माझा व्हिडिओ व्हिडिओ मिस झाला. तर तुम्हाला त्या त्याचं मी व्यवस्थित सांगून सांगते. तर आता इकडे चेन ओपन करून घेतले आणि आपल्याला बॅग जी आहे ती हे करून घ्यायची आहे उलटी करून. आणि आता इकडे बघा उलटी करून घेतल्याच्या नंतर ना आपण जिथे नॉ छोटे छोटे कट्स दिलेले होते बघा साईडला, तर ते मला कासवसारखंच वाटतो. तर इकडे बघा तशा पद्धतीची चेनचं जे आहे तिथे मी आता काय करणार आहे, चेन जिथे आपली आहे ना तिथे आणि आपण जे कट्स दिलेले आहे ते ठेवायचे आहे तसे. इकडे सुद्धा बघा मी विसर थोडे अस्तरमुळे आतल्या साईडला गेल्यामुळे थोडंसं बघून घेते कोण. तर इकडे माझा व्हिडिओ मिस झालेला आहे. तर बघा आपण जिथे चेनच्या दोन्ही साईडला चेन आहे तिथे आणि आपण जे कट्स दिलेले होते ते बरोबर वरती सेंटरला पकडायचे आणि साईडला शेपमध्ये गोल शेपमध्ये शिलाई देऊन घ्यायची आहे. तर टाचणीसुद्धा लावून माझा कसं काही व्हिडिओ मिस झाला काय माहिती, असं तुम्हाला व्यवस्थित सांगते. दोन्ही साईडला छान असं टाचण्या लावून घ्यायच्या आणि शेपमध्ये व्यवस्थित शिलाई मारायची. तर असू द्या, आता समजून घ्या तुम्ही. तर इकडे बघा पूर्ण आपली बॅग शिवून झालेले आहे आणि नंतर मी ते काय केलं, चेन ओपन करून मी सरळ बॅग करून घेतलेले आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि त्याचे काने कोपरे जे आहेत ना ते व्यवस्थित करून घ्यायचे, ते सगळं कानाकोपऱ्यावर डिपेंड असतं. तर बघू शकता व्हिडिओमध्ये किती छोटीशी आणि मिनी पर्स आपली रेडी झालेली आहे, किती क्यूट दिसते आहे, खूप छान दिसते आहे. आणि जर तुम्ही तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल असतील माझे तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब कमेंटसुद्धा करा आणि मला नक्की सांगा ही पर्स कशी झालेली आहे. तर ही छोटीशी पर्स आहे, आपण कुठे मार्केटमध्ये कुठे काही कशाला जाताना सुद्धा आरामात घेऊन जाऊ शकतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती मोठी झाली, दिसताना अशी छोटी वाटत होती पण ज्यावेळेस शिवल्यानंतर रेडी बघा किती क्यूट आणि किती छान. आणि त्याचा कापड कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, अफलातून आहे. हे लाईटीमध्ये किंवा उन्हामध्ये जर खूप चमकेल असं शायनिंगचं आहे. तर कशा पद्धतीचे झालेले आहे बघा पर्स, खूप अफलातून दिसते. आणि तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद, आभार मानते आहे. तर चला आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोवर बाय. तर चला लाईक शेअर सबस्क्राईब कमेंटसुद्धा करा.